तुम्ही पाहत आहात Aaj Marathi. पांढरी गावात फ्रिजचा झाला स्फोट, मोठा अनर्थ टळला. सायंकाळी चार वाजण्याची वेळ होती. अचानक धडामधूम असा जोराचा आवाज आल्यानं परिसरातील नागरिक घरातून बाहेर पळाले. पाहतो तर काय, एका घरात स्फोट झाल्यासारखा आवाज झाला. मात्र गावकऱ्यांनी प्रत्यक्षात पाहिल्यानंतर एका घरात फ्रिजचा स्फोट झाल्याची घटना समोर आली. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. ही घटना बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील पांढरी गावात घडली आहे. आष्टी तालुक्यातील पांढरी या गावात दोन दिवसांपूर्वी सायंकाळी चार वाजता फ्रिजचा स्फोट झाला. त्यानंतर फ्रिजनं पेट घेतला आणि घरातील सर्व वस्तू, टीव्ही, फॅन, मिक्सर, पैसे, टेबल अशा वस्तू सगळ्या जळून खाक झाल्या. राम अनंता देशमुख आणि विद्याराम देशमुख हे रक्षाबंधनासाठी गावी गेले होते. ते आल्यानंतर त्यांनी पाहिलं तर घरातील सगळ्या वस्तू जळून नष्ट झाल्या होत्या. नुकसान झालं, हायर कंपनीला नुकसान भरपाई द्यावी अशी विनंती या कुटुंबाने केली. आमच्या फ्रिजचा नेमका स्फोट झाला कसा, हायर कंपनीवाल्यांनी आम्हाला नुकसान भरपाई द्यावी असे या कुटुंबातील सदस्यांचे म्हणणे आहे.
मी रक्षाबंधनाला घरच्याला घेऊन गेल्यामुळं फ्रीजचा बार झाला किंवा काय झालं हे मला बी नाही मी कळालं. मी घरी आल्यानंतर पाहिल्यानंतर पाहिलं तर फ्रीजचा स्फोट झाला होता आणि बाकीचं बी नुकसान झालं, टी व्ही वगैरेचं, बाकीचं घरातलं सगळं नुकसान झालेलं आहे.
काय?
मी मी सासरवडीला गेलो होतो. हे संध्याकाळी आठ वाजता आल्यानंतर मला घर उघडल्यानंतर मी पाहिलं त्यावेळेस सगळं घरात खाक झाली होती. सगळ्या त्या फ्रीजमुळं सगळं घराचं नुकसान झालं होतं.
अ, कुठल्या कंपनीचं फ्रिज आहे?
हायर हायर कंपनीचं फ्रीज होतं आपल्याकडं आहे ते त्याला एक बरेच तरी एक पाच सहा वर्ष झालं असं झालेलं अंदाजे. व जी नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई देण्यात यावी बुवा, एवढीच अपेक्षा आपली काय ती झालेलं आहे.
हां.
कंपनीने आपल्याला नुकसान भ भरपाई करण्यात यावी, द्यावी देण्यात यावी बाबा झालेल्या गोष्टीची.
जळालं फ्रिज?
रक्षाबंधनला गेलते माहेरी, तिकून आता असं नाही का माघारी आले तर फ्रिज जळालं, मिक्सर जळालं, फॅन जळाला, टी व्ही जळाली. आमचं सगळं नुकसान झालं आहे. आठ वाजता आलं तर सगळे आमचं हे झालं, फ्रिज जळून खाक झाली. शेजाऱ्या पाजाऱ्या जरा थोडं उशिरा कळालं, म्हणजे लस लवकर आलं असतं जरा नुकसान हे झाले असते ना.
सांगताल किती रुपये जळाले टेबलवरचे?
पाच हजार.
अशाच बातम्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या लोकप्रिय Aaj Marathi चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.